आम्ही एक प्रामुख्याने कलेक्टर साहेबांशी चर्चा केली की जे काही जिल्ह्यामध्ये कंपन्या आहेत, म्हणजे जे एस डब्ल्यू असेल किंवा गेल असेल, आर सी एफ असेल, सुप्रीम असेल, अशा कंपन्यांचा सी एस आर फंड हा जिल्ह्यामध्ये वितरित केला जातो आणि लोकप्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधींच्या मार्फत हा सी एस आरचा फंड हा प्रामुख्याने त्या त्या भागातील रस्त्यांसाठी, गटरांसाठी आणि बांधकाम ओरिएंटेडच कामांसाठी हा सी एस आर फंड वापरला जातो. परंतु एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर अशा कंपन्यांचा जो काही रोजंदारीसाठी इथे आलेला स्टाफ असेल तो त्या ग्रामपंचायतीमध्ये विखुरलेला असतो.
आज अलिबाग तालुका हा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालेलं आहे. जे एस डब्ल्यू कंपनी आहे, रिलायन्स आहे आणि आर सी एफ आहे. पण जे एस डब्ल्यू कंपनी ही फार मोठ्या प्रमाणात त्यांची कॉलनी नसल्यामुळे त्याचा सगळा भार अलिबाग शहर, आजूबाजूची गावं यांच्यामध्ये पडतो. सगळे लेबर आंबेपूर, पोयनाड, शाबाज या पंचायतीमध्ये राहतात आणि सगळे ऑफिसर हे अलिबागमध्ये राहतात. पण जे एस डब्ल्यू कंपनी तो सी एस आर द्यायला पाहिजे, म्हणजे आग रामेश्वरला बम सोमेश्वरला, या अन्य ठिकाणी खर्च करते, तो प्रॉपर चॅनलनी खर्च करावा. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय की रिलायन्स असेल, आर सी एफ असेल, जे एस डब्ल्यू असेल, तर ज्या ठिकाणी कारखाने आहेत त्या परिसरामध्ये तो खर्च व्हायला पाहिजे. हा एक विषय घेतला. आज लोढा बिल्डर हे आपल्या मांडव्याच्या बाजूला आलेत, पण अलिबाग शहरामध्ये, अलिबाग तालुक्यामध्ये पाण्याचा ऑलरेडी त्या भागामध्ये तुटवडा आहे. असं असताना नवीन कुलाबा करण्याचा घाट या बिल्डरनी घातलेला आहे. आमचा काय त्याला विरोध नाही, पण त्या बिल्डरनी सर्वप्रथम पाण्याची सुविधा करायची. अलिबाग अलिबाग तालुक्याला दोनशे चाळीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि मँग्रोव्ह आहेत, पण इथे डम्पिंग ग्राउंड नाही. वीज समस्या आहेत, त्याच्याबद्दल आम्ही सकारात्मक चर्चा केलेली आहे. आज जरी राज्य सरकारने आज एफ एस आय मंजुरीचा अधिकार मंत्रालयात दि-, कलेक्टर साहेबांना दिलेला आहे.